दिंडोरी तालुक्यात पार्वती इंटरनॅशनल स्कूलची नवी शैक्षणिक क्रांती. इंग्रजी माध्यमाचे शिक्षण आता मिळेल हसत खेळत, तेही माफक दरात. Play group, nursery, L K G व यू के जी प्रवेश वेगात सुरू. आपणही आपल्या पाल्याचा प्रवेश आत्ताच सवलतीच्या दरात निश्चित करा. शाळेचा व कार्यालयाचा पत्ता: भवानेश्वर महादेव मंदिरासमोर, म्हसरूळ वरवंडी रोड, बसस्टँड शेजारी, वरवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस पंधरा तेवीस एकोणनव्वद.
Maharashtra Kranti news.
कळवण महत्त्वाची बातमी. सप्तशृंगी गडावर भाविकांची मोठी गर्दी, पण कोणत्याही प्रकारची चेंगराचेंगरी नाही. डीवायएसपी किरणकुमार सूर्यवंशी व ट्रस्ट व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी केला निर्वाळा. बघा सविस्तर काय बोलले प्रशासकीय अधिकारी. सप्तशृंगी गडावर आज सकाळपासूनच पहाटे पाच वाजल्यापासून भाविकांची दर्शनासाठी प्रचंड गर्दी उसळली. भाविकांची अचानक वाढलेली गर्दी पाहता पोलीस प्रशासन आणि मंदिर ट्रस्टला तातडीने नियोजनात बदल करावा लागला. मात्र डीवायएसपी किरणकुमार सूर्यवंशी कळवण यांच्या तात्काळ सूचनेनुसार प्रभावी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आणि संपूर्ण व्यवस्थेला सुरळीतपणे मार्गदर्शन करण्यात आले. पाटील चौक, दवाखाना, पोलीस चौकी तसेच अन्य महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार किंवा चेंगराचेंगरी होण्याचे प्रकार घडले नाहीत. भाविक शांतपणे आणि सुरक्षितपणे दर्शन करत आहेत. यावेळी पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर, अभोणा आणि वणी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबडे, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, आपत्ती व्यवस्थापन पथक प्रमुख संकेत नेवकर आणि मंगेश केदारे, महाराष्ट्र सुरक्षा बल, ग्रामपंचायत प्रतिनिधी संजय देवरे, संदीप बेनके, राजेश गवळी, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अजय दुबे तसेच सामाजिक कार्यकर्ते विवेक बेनके व शांताराम गवळी यांनीही सक्रिय सहभाग घेतला. भाविकांसाठी चहा व पाण्याची व्यवस्था पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आली आहे. पोलिसांनी सकाळपासूनच आपला बंदोबस्त कडक ठेवल्यामुळे गर्दीवर प्रभावी नियंत्रण मिळवता आले आहे. डीवायएसपी सूर्यवंशी यांनी सांगितले की कुणीतरी खोडसळपणा करून गर्दीचे व्हिडिओ व्हायरल केले आहेत. त्यामुळे भाविकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन त्यांनी केले असून सध्या गडावरील दर्शन सुरळीतपणे सुरू आहे. या परिस्थितीबाबत डीवायएसपी किरणकुमार सूर्यवंशी व व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजला अधिकची माहिती दिली आहे. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
हॅलो.
हॅलो
हा.
सुरेश सर, नमस्कार. Maharashtra Kranti News मध्ये आपलं स्वागत आहे. सर, सकाळपासूनच सप्तशृंगी गडावर भाविकांची अलट गर्दी झाल्याचं व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि त्यामध्ये चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती झाल्याचं त्या ठिकाणी दिसत आहे. त्या संदर्भामध्ये आपण काय उपाययोजना केली आणि काय सांगाल?
गडावरती गर्दी वाढत आहे, परंतु चेंगराचेंगरी असा कुठलाही प्रकार झालेला नाहीये.
हां
जे आपण दर्शनासाठी ज्या बाऱ्या लागतात, लाईन लागतात, त्यांना आपण होल्ड करत असतो थोड्या थोड्या अंतरावरती आणि त्यांना सोडत असतो.
हां हां
तर अशा मध्ये काय आहे की बारी सोडली की लोक पळत जातात, पळत जातात पुढं पुढं.
हां हां
त्याचा तो कोणतरी खोडसाळपणे व्हिडिओ काढलेला आहे आणि तो व्हायरल केलेला आहे, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारची सत्यता नाहीये, कुणी जखमी झालेलं नाहीये आणि गर्दी कमी आहे.
हां हं. हं.
आपण जर ग्राउंडवरती जे आहेत त्यांना विचारलं तरी कुठल्याही प्रकारचा आता हे झालेलं नाहीये प्रसंग आणि अगदी परिस्थिती शांतता आहे, नॉर्मल आहे आणि सर्व पोलीस फोर्स आणि इतर विभागाचे सुद्धा सर्व हजर असून योग्य प्रकारे नियोजन सुरू आहे.
हं. सर, आता उरले फक्त तीन ते चार दिवस उरलेले आहेत यात्रेसाठी आणि त्या दृष्टीने अजून गर्दी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासनाच्या वतीने काय खबरदारी घेण्याचं आपण नियोजन केलेलं आहे?
हो हो आम्ही नियोजन केलेलं आहे आणि खबरदारी घेत आहोत. असा कुठलाही प्रकार होणार नाही त्याची आम्हाला खात्री आहे.
धन्यवाद सर, महाराष्ट्र क्रांती न्यूजला आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल.
Thank you.
आताच ट्रस्ट प्रशासन आणि स्थानिक ग्रामपालिकेकडे प्राप्त झालेल्या माहितीनुसार वृत्तवाहिनीवरती चेंगराचेंगरी सप्तशृंगगड येथे झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्याची माहिती कळाली. वस्तुस्थिती बघितली तर अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली भाविकांची गर्दी, कारण ही गर्दी पायी येते. पायी गर्दीवर नियंत्रण करणं घाट मार्गावरती कुठेही ऑप्शन नाहीये. पायी पालखीतनं, पायी दिंडीतनं भाविक येत असतात आणि भाविक गावात दाखल झाल्यानंतर जी बॅरिगेटिंग हलक्या स्वरूपात बांधलेली होती गर्दी येईपर्यंत, ती बॅरिगेटिंगच्या बांधलेल्या दोऱ्या निसटल्या आणि त्या निसटल्यामुळे भाविकांची रेलिंगच्या तिथे गर्दी झाली. कुठली चेंगराचेंगरी झालेली नाहीये. स्थानिक ग्रामस्थ इथे आहे, सुरक्षा आहे, पोलीस प्रशासन आहे. कुठल्याही पद्धतीचं अशी दुर्घटना इथे घडलेली नाहीये. तरी माध्यमांकडे जी काही बाईट आली ती फक्त गर्दीची होती आणि रेलिंगच्या तिथल्या बांधलेल्या दोऱ्या निघाल्यामुळे जो काही तिथे थोड्या वेळासाठी गोंधळ झाला, त्या गोंधळच्या शूटिंग कुणीतरी समाजकंटकांनी पाठवून माध्यमांना दुर्लक्षित प्रवाहाकडे नेलेलं आहे. तरी भाविकांनी गैरसमजुतीवरती कुठलाही विश्वास ठेवू नये.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.